कारण ही तमाशा पाहायला दूर दूरून लोक आलेले आहेत. यांच्या हातामध्ये फैसला आहे. कारण आपण दोनों, हम दोनों शाहीर मुजरिम है. ये जनता अदालत है, फैसला ये जनता करेगी. कुणाचा तालसूर कसा आहे, आवाज कसा आहे, गाणं कसं आहे, ही जनता फैसला करेल. काय अधिकार आहे हो तुम्हाला बोलण्याचा? आणि कवडीची अक्कल नाही म्हणते. तुला अक्कल पाहायची आहे? माझी अक्कल तपासायची आहे का तुला? हा, धृतराष्ट्र तर नाही म्हणताय. हा, गटराष्ट्र. अरे वा रे वा. हा, नाही ना, हातो का महाभारत तुझ्या? चंदनाची सर इतर लाकडाला येऊ शकत नाही.
होय ना.
अरे, चंदनाची सर इतर लाकडाला येऊ शकत नाही आणि वाघाची बरोबरी या माकडाला येऊ शकत नाही.
खरंच आहे.
मैंने भी अपने माँ का दूध पिया है, कोई पानी नहीं पिया.
सच आहे ना.
अरे, मैंने भी अपने माँ का दूध पिया, कोई पानी नहीं पिया. अरे, मुझे मारने वाला तेरे तुरे के खानदान में पैदा नहीं हुआ.
अरे वा वा वा.
मैदान पर आए तो लड़ना भी जानते हैं, मैदान पर आए तो लड़ना भी जानते हैं. और शाहिर कितना भी बलवान हो, उनको मिटाना भी जानते हैं. क्या समझते खुद को? बादशाह समझते? हा, तुला वाटते गर्व अभिमानाची भाषा करूच नको. बिलकुल नाही, मला चालत नाही. हा, मी गर्व अभिमानी करत नाही शाहिरीवर, कलेवर तर मुद्दाम गर्व नाही. मी आहे तेवढाच आहे. मी स्वतःला महान समजणार नाही. मोठे मोठे गर्व केला ते वाहत गेले बरं वैनगंगेले, तर तुझ्यासारख्याचे काय केव्हा. म्हणून सुंदर असं गाणं म्हणत आहे आणि तर्ज बघा गाण्याची. आहा.
अरे वा.
ए, शांता गेली, शालू गेली.
अरे वा.
अरे, शांता गेली, शालू गेली, आता पुन्हा चला. मग आला बाबूराव, आता आला ए आला बाबूराव, आता आला बाबूराव.
बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव.
शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव?
शांता गेली शालू आता कुणाचं नाव? आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव.
शांता गेली शालू गेले,
अरे वा,
शांता गेली शालू गेले, आता कुणाचं नाव? आला बाबूराव आता आला बाबूराव, हे आला बाबूराव आता आला बाबूराव.
शांता गेली शालू गेली आता कुणाचं नाव? शांता गेली शालू गेली आता कुणाचं नाव? आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव.
सुंदर असं गाणं आहे आणि गाण्याला अर्थ सुद्धा आहे, लक्ष द्या. अरे माझा माल खाऊन या, अरे माझा माल खाऊन या झाला बेईमान, अरे माझा माल खाऊन या झाला बेईमान, अरे करतो याची लाल आता करतो याची हे करतो याची लाल आता करतो याची लाल.
अरे वा, लाल, माल खाऊनी झाला बेईमान, माझ्या माल खाऊनी झाला बेईमान. करतो याची लाल आता करतो याची लाल, करतो याची लाल आता करतो याची लाल.
माझा माल खाऊन या झाला बेईमान, माझा माल खाऊन या झाला बेईमान, हे करतो याची लाल आता
करतो याची लाल, करतो याची लाल आता करतो याची लाल. माझ्या माल खाऊनी झाला मालामाल, माझ्या माल खाऊनी झाला मालामाल. करतो याची लाल आता करतो याची लाल, करतो याची लाल आता करतो याची लाल.
आहे नावाचा विराट राजा, जिथे तिथे माझा वाजा गाजा.
अरे वा वा, माझ्या ते करतो रे वाजा गाजा.
आहे नावाचा विराट राजा, जिथे तिथे माझा वाजा गाजा.
आहे नावाचा विराट राजा, जिथे तिथे करतो वाजा गाजा.